सकाळ मित्रांनो, आज कसं चाललंय? निवांत बसलोय, आबाळ आले आज. आज पाऊस नाही, काय नाही मित्रांनो. बघा कसं राडा होऊन बसलाय आज सगळा. का आता शेण टाकायचं आणि आज ब्लॉग सगळा सकाळ बनवणार आहे. कसं दिसतंय तर सांगा आपल्या यूट्यूबला. मित्रांनो, आमच्या आज घरचे तिकडं सावडायला गेलेत, म्हणजे आमच्या वस्तीवरलं एक म्हातारं भीम रकुमटकं वारलेत, त्यांच्या आज म्हणजे आमच्या इथं सावडायचा कार्यक्रम आहे आज, ती गेलेत तिकडं. तर मित्रांनो, आज माझ्याकडं काम पडले, मला निवांत का शेण टाका तसंच आहे. आता पळाय गेलो होतो. आणि कसं आहे मित्रांनो, आता मग इकडं जनावर आहेत निवांत, शेळी बांधली घर घरी. मी आत्ताच आलोय, म्हणलं व्यायामला जातोय जराशी, हातपाय दुखतात त्यामुळं रोज व्यायाम केल्यामुळे माझ्या चांगलं वाटतंय. आणि यूट्यूबला भरपूर लाईक करीत जा मित्रांनो. तुम्ही आज खूप आशीर्वादाने हेच केलं तर कोण कोण लाईक करते ते सांगा. आपल्या इंस्टाला यूट्यूबला लाईक करतो सांगतो. आज हरभरा एवढंच राहिले. रात्री पाऊस आलता मित्रांनो, त्यामुळे जनावर आतमध्ये बांधली होती. तो ती सगळं तसं शेणाचा राडा आहे. काम आवरण आता मला शेण टाकायचंय. आणि सध्या यूट्यूबला चांगलं हे होईल ही करा, भरपूर प्रतिसाद द्या मित्रांनो. चॅनलला कसं वाटतं ते सांगा. आणि आता इकडं बैल खायला टाकलंय सगळं, बैल काय खाय नाही वाका वैरण तशीच आहे. हिरे आमचा काही बैल हा आहे का इकडं गाय एवढीच आहे, एवढी आमची गाय आहे. आणि सगळं यूट्यूबला भरपूर लाईक करीत राहा. आणि आज काही नाही, आभाळ आज शांत वातावरण आहे. तर मित्रांनो, मला भरपूर आता काम आहे आता मित्रांनो, तर जरासे काम करतो, शेण टाकतो आणि तोंड धुतो आणि पाणी ठेवायचं आहे. आणि कसं आहे इथं आज खूप तास वाढलेत, आज चार हजार पाच तास वाढलेत मित्रांनो. खूप आनंद आहे तुमच्यापासून आम्हाला एवढं की ब- भारीच वाटतंय, आनंद वाटतोय. आपल्या यूट्यूब चॅनल मला वाटतंय वा लवकर मोनोटाईज होईल. कोण कोण लक पटापटा लाईक करीत राहा, तिपटीने आणि दुपटीने मला लाईक करा, भरपूर प्रतिसाद द्या. आणि मित्रांनो, काय काय यूट्यूबवर ना तेवढं सुद्धा येत नाहीत, काय काय यूट्यूब चॅनल बरबाद होते मित्रांनो. आपण त्यात काही सुद्धा करीत नाहीत. काय काहींचे वर्षातून ब्याऐंशी लाईक झाले फक्त, किती ब्याऐंशी. तर आपले एवढे झालेत की अडुसष्ट लाईक, एवढी गोष्ट नाही मित्रांनो. तर आज यूट्यूबला तुम्ही अजून प्रतिसाद देत राहा आणि लाईक वाढीत जा आणि thank you. तर कसं वाटलं व्हिडिओ तर सांगा. हे आमचं घर दिसतंय, आता आम्हाला इथं बांधकाम करायचं आहे नवीन आणि त्यामुळं पडायला लागलंय सगळं, काय करावं इकडं. कसं मस्तपैकी फुलं उमललेत मित्रांनो. हा चाफ्याचं झाड आहे आणि इकडं खाली लाल चाफा आहे, बघितला का? आता लाल चाफ्याचं फुल आहे आमच्या तो काही लाल आहे, लाल रंगाचा चाफा आहे, दोन प्रकाराचा पांढरा आणि लाल आहे. तर आवडलंच तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you, good night, शुभ सकाळ मित्रांनो.